नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक पदार्थ बघणार आहोत, चुंदा. चुंदा म्हणजे गुजराती पद्धतीचं एक आंबट गोड तिखट असं लोणच्याचाच प्रकार आहे. चला तर मग तयारीला लागू. 1 किलो कैरी घेतलेली आहे, बाटा काढून तो 0.75 किलो झालेला आहे. तर सालं काढून मी त्याचा किस करून घेतला आहे. किस आपल्याला मोठ्या बाजूने करून घ्यायचा आहे, मग तो शिजल्यावरती नॉर्मल होतो, नाहीतर खूप बारीक ह्याच्यावरनं किसलं ना तर एकदम जॅमसारखा त्याचा गलका होतो. इथे मी असा किस किसून घेतलेला आहे कैरीचा. हात स्वच्छ करून आपल्याला 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद लावून घ्यायचे. हातानेच आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मीठ आणि हळद लावून घ्यायची याला. तर मीठ आणि हळद या किसलेल्या आंब्याला आपल्याला लावून घ्यायचे, चांगलं एकजीव करून घ्यायचे. पाणी सुटेपर्यंत आपल्याला हे असं होईपर्यंत करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता सगळं मिक्स झालेलं आहे, ह्याला पाणी सुटलेलं आहे थोडं. आता आपण हा गूळ घालून घ्यायचा आहे चिरलेला. आणि 1 किलो कैरी असली तर 1 किलोच गूळ घ्यायचा आहे किंवा तुम्ही साखरही घालू शकता. मी इथे गुळामध्ये चुंदा बनवणार आहे आणि हा चुंदा झटपट आहे. ते इथे मी 1 किलो गूळ किसून घेतलेला आहे. तर हळूहळू आपल्याला हा गूळ या किसलेल्या आंब्याला लावून घ्यायचा आहे. असंच चोळून घ्यायचं आहे, मग त्याला हळूहळू पाणी सुटेल. एकदम घालायचं नाही गूळ आपल्याला. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेते. चुंदा हा प्रकार आपण प्रवासातसुद्धा नेऊ शकतो. प्रवासात थेपले वगैरे नेतात ना, त्याच्याबरोबर हा प्रकार खूप छान लागतो. मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकता. आणि आपण लोणचं वगैरे बनवून ठेवतो त्याप्रमाणे बनवून ठेवलं तर चटणी वगैरे सारखा जसा आपण चटणीचा उपयोग करतो तसा याचा पण उपयोग करू शकतो. आता आपण गूळ मिक्स करून घेतलं आहे. 2 ते 3 तासासाठी आपण झाकण देऊन ठेवूया बाजूला. 2 ते 3 तास झालेले आहेत. आपण आता झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपला गूळ चांगल्या प्रकारे विरघळलेला आहे. हे पाणी आपल्याला काढून नाही टाकायचं आहे, त्याच्यातच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आपण एका बाजूला गॅसवर कढई ठेवूया. कढई तुम्हाला नॉनस्टिक ठेवायची आहे, स्टील किंवा ॲल्युमिनियम वापरू नका, त्याच्यामुळे हे कुठेतरी लागलं जाईल, करपलं जाईल, म्हणून आपण नॉनस्टिक कढईमध्येच हे घालून घेऊया. गॅस आपल्याला एकदम मंद ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी अगदी गॅस मंद ठेवलेला आहे आणि त्याच्यावर मी असं ढवळून घेणार आहे. त्या पाण्याची वाफ होऊ द्यायची आहे आणि वरती झाकण वगैरे आपल्याला ठेवायचं नाही. अशाच प्रकारे थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ढवळून हे पाणी सगळं त्याच्यात आटवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा आंब्याचा किस, कैरीचा किस शिजला जाईल चांगला.
तर अगदी 10 मिनटं मी फक्त असं हे ओपनच ठेवलेलं कढई, त्याच्यावर झाकण ठेवलं नव्हतं आणि थोड्या वेळाने लगेच पाणी हे आटलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता अगदी थोड्याच वेळात, अगदी अगदी 7-8 मिनटातच हे पाणी कमी झालेलं आहे. तर बघू शकता आता हे पाणी किती प्रमाणात आटलेलं आहे आणि साधारण हे शिजत आलेलं आहे. असंच ढवळून घ्यायचं आणि मध्ये आपल्याला असा खड्डा करून बघायचा आहे सतत की पाणी किती आहे. ते मध्ये पाणी आलं का आटलं जातं. तर अशा प्रकारे मी करून हे पाणी सगळं आटवून घेतलेलं आहे आणि हा किस शिजवून घेतलेला आहे. इकडे मी 1 ते 1.5 चमचा जिरं घेतलेलं आहे. ते तडका पॅनमध्ये जरा शेकवून घेतलेलं आहे. त्याची आपल्याला सरभरीत अशी पूड करून घ्यायची आहे. 2-4 लवंगा, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, 4-5 काळे मिरे हे सुद्धा शेकवून आपल्याला घ्यायचं आहे आणि जिरा आणि ते चांगलं असं कुटून घ्यायचं आहे. जास्त फाईन पावडर करायची नाही. तर अशा प्रकारे मी हे शेकवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे याची साधारण अशी पावडर करून घ्यायची आहे आणि ह्या मिश्रणात घालून घ्यायचे. बघू शकता आपला छुंदा एका बाजूला तयार झालेला आहे. आता ही पावडर आपल्याला घालून मिक्स करायची आहे. तुम्ही ह्याच्यात अख्खंसुद्धा दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घालू शकता, पण अशाने या छुंद्याची टेस्ट एकदम छान लागते. आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचे आणि आपल्याला आता ह्याच्यात लाल मिरची पावडर घालायची आहे. ते इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे तिखट, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालू शकता. गॅस बंद केलेला आहे. मी 1.5 चमचा ही पावडर घेतलेली आहे मिरची पावडर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तर ती चांगली लावून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे चुंद्याला. तुम्ही बघू शकता आपला चुंदा तयार झालेला आहे. इथे मी कोणत्याही प्रकारचा पाक केलेला नाही, फक्त मी ते पाणी गुळाचं आटवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे चुंदा आपला तयार झालेला आहे. तर बघू शकता आपला चुंदा छान प्रकारे तयार झालेला आहे. आता आपण हा काचेच्या बरणीत भरून ठेवूया. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी वाटली ते पण मला जरूर सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. Thanks for watching.